नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज कोनगावच्या वीज मंडळाच्या अनागोंदी कारभाराबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. कोनगाव हे कल्याण शहर लगत असून विकसित होणारं असं गाव आहे आणि या ठिकाणी अनेक ग्राहक वीज बिल भरतात, परंतु कोनगावच्या वीज मंडळाच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्याच्या अनधिकृत कारभारामुळं येथील नागरिकांना त्यांचा फटका बसत आहे. येथील कर्मचारी वीज बिल वेळेवर देत नाहीत, तसेच वीज बिलाची आकारणी ही अवास्तव केली जाते आणि एक सरासरी बिल दिलं जातं आणि सर्वसामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर ते बिल असतं आणि वीज बिल वेळेवर न मिळाल्या वीज बिल भरणा करण्यास विलंब होतो आणि त्याचा दंड देखील आकारणी या ठिकाणी केली जाते आहे. आणि या संदर्भामध्ये विचारणा करायला गेला असता वीज मंडळाच्या कर्मचारी तिथे उपस्थित नसतात आणि त्यामुळे वीज मंडळाच्या या अनागोंदी कारभाराचा फटका येथील लोकांना बसत आहे, नागरिकांना बसत आहे. असं तर मध्यंतरी रात्र वीज गेल्यामुळं काही कार्यकर्ते किंवा काही ग्रामस्थ, वीज ग्राहक वीज मंडळाच्या कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्यांच्यावर खोट्या केसेस देखील दाखल करण्याचे प्रकार वाढलेले आहे आणि त्यामुळे या वीज मंडळाच्या कारभारावर राज्य सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे किंवा कल्याण येथील कार्यकारी अधिकारी यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. जर वीज बिल वेळेवर मिळालं तर ग्राहक ते वेळेवर भरू शकतात आणि तसं न केल्याने ग्राहकांना त्याचा त्रास होतो. आम्हाला वीज मंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने या माध्यमातून कळू इच्छित आहे की आपलं वीज बिल वेळेत, विजाचं बिल जे असतं ते वेळेवर संबंधित ग्राहकांना देण्यात यावे, जेणेकरून ते त्या ठिकाणी भरले जातील. परंतु वीज बिलच दिलं जात नाही आणि ऑनलाईनच वीज बिल भरा, ऑनलाईनच तुम्ही भरा, ऑनलाईनच तुम्हाला त्याचं बिल भरता येईल किंवा वीज बिल जे आहे, जे प्रत्यक्ष ग्राहकाला त्याच्या घरी मिळणं आवश्यक असताना ते घरी दिलं जात नाही. त्यामुळे सर्वसामान्य ग्राहक, वीज ग्राहक नाराज आहे. वीज मंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना, राज्य सरकारच्या वीज मंत्र्यांना या संदर्भात दखल घेणं गरजेचं आहे.
वीज अवास्तव का आकारली जाते आहे मीटर रिडिंग न घेता, हा प्रश्न आहे. आणि या संदर्भात सहाय्यक कार्यकारी अधिकारी कोनगाव यांना आम्ही भेटण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची भेट होऊ शकली नाही. तर वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण वेळीच कोनगावच्या वीज ग्राहकांची दखल घ्या, वेळेवर रिडिंग घेऊन वीज मीटर बिल द्या, जेणेकरून वीज बिल देखील वसूल होऊ शकतं. आणि वेळेवर वीज बिल न भरल्यामुळे किंवा अवास्तव वीज बिल कमी करून न दिल्यामुळे वीज नाहक खंडित केली जाते आहे. वीज मंडळाचे कर्मचारी कुठल्याही प्रकारची नोटीस न देता वीज खंडित करतात आणि निघून जातात. याला कारण काय? वीजेचा बिल न देता, वीज बिल देताना योग्य ते पद्धतीनं न देता वीज बिल भरलं जात नाही ग्राहकांकडं, अवास्तव बिल येतं, त्यामुळं ग्राहक त्रस्त आहे. आणि अशा त्रस्त ग्राहकांना त्रास देण्याचे वीज मंडळाचे कोण गावचे कर्मचारी करतात. वीज कनेक्शन तोडलं जातं आणि वीज कनेक्शन तोडताना कुठल्याही प्रकारची नोटीस दिली जात नाही आणि हा सर्वसामान्य वीज ग्राहकांवर अन्याय आहे आणि याची दखल वीज मंडळाचे अधिकारी घेतील. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.